चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. थंबनेल तर तुम्ही सगळ्यांनी वाचलेलेच आहे की 2026 हे येणारं जे वर्ष आहे हे सर्व MPSC ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी असणारं वर्ष आहे. तुम्हाला माहिती आहे, आता अजून 10 ते 12 दिवसांनी 2025 हे वर्ष संपतंय आणि येणारं 2026 हे जे वर्ष आहे हे खरं तर एक सुवर्ण संधीत असणार आहे. कारण का 2023 असेल ते 2025 पर्यंत ज्या काही तुमच्या सरळ सेवा ज्या व्हायच्या त्या सर्व सरळ सेवा ज्या आहेत ते TCS IBPS conduct करत होतं आणि त्याच वेळेस मध्यंतरी एक नोटिफिकेशन आलं होतं की 1 जानेवारी 2026 नंतर ह्याच्या एक्झाम ज्या होणार आहेत त्या MPSC कडे वर्ग करण्यात येणार आहेत. पण याच्याबाबत आपल्याला निश्चित शाश्वती नव्हती की ह्या जाणार आहेत जाणार नाहीत. तर नुकतंच तुम्हाला माहिती आहे की एक हिवाळी अधिवेशन पार पडलं आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की आता ती घोषणा अशी होती की आता MPSC मध्ये काय असणार आहे, फेररचना आहे. तर ती ऍक्च्युली घोषणा काय आहे ही आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यांनी जी केलेली जी घोषणा काय आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याचबरोबर कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांना 2026 मध्ये नव्याने येणारी सुवर्ण संधी असणार आहे आणि ती कशी असणार आहे, कारण का याच्यापूर्वी सुद्धा MPSC ने 2024 MPSC कडे 2024 मध्ये खूप सारी पदं आली होती आणि त्या पदांचा फायदा खूप साऱ्या विद्यार्थ्यांना झालेला आहे. त्याचप्रमाणे 2026च्या अनुषंगाने सुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर ऍक्च्युली ही घोषणा काय आहे, कशा प्रकारची फेररचना असणार आहे, हे थोडके जे 4-5 पॉईंट आहेत हे आपण आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काय समजून घेऊयात. हे 4-5 जे पॉईंट असणार आहेत हे 4-5 पॉईंट आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. चला बघा, नुकतंच हिवाळी अधिवेशन पार पडलं आणि ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये राज्यातील वर्ग 1, 2 आणि 3 ची भरती प्रक्रिया यापुढे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने करण्यात येणार आहे. म्हणजे राज्यातील यापुढे जे काही परीक्षा असतील सरळ सेवेच्या अंतर्गत येणाऱ्या किंवा इतर परीक्षा असतील, ज्यामध्ये ग्रुप ए असेल, ग्रुप बी असेल किंवा ग्रुप सी असेल, ह्या एबीसीच्या ज्या परीक्षा आहेत आता ह्या सर्वच्या सर्व परीक्षा ह्या MPSC मार्फत काय केल्या जाणार आहेत, कंडक्ट करण्यात येणार आहेत. लक्षात घ्या, कंडक्ट करण्यात येणार आहेत. यासाठी आयोग अधिक बळकट सक्षम करून त्याची फेररचना करण्यात येणार आहे. आयोग काय करणार, आयोगाची काय करण्यात येणार आहे, फेररचना करण्यात येणार आहे. अशी जी घोषणा आहे ती माननीय मुख्यमंत्र्यांनी विधान परिषदेमध्ये केली. याची जी घोषणा आहे ती माननीय मुख्यमंत्र्यांनी विधान परिषदेमध्ये केलेली आहे. त्यामुळे निश्चित झालंय की 2026 पासून ज्या जागा येणार आहेत त्या सर्वच्या सर्व जागा ह्या MPSC कडे घेतल्या जाणार आहेत. ग्रुप ए असेल, ग्रुप बी असेल किंवा ग्रुप सी च्या ज्या काही जागा येणार आहेत आता ह्या सर्वच्या सर्व जागेंच्या ज्या एक्झाम घेणार आहेत ते कोण घेणार आहे, MPSC या सर्व जागेंच्या ज्या आहेत एक्झाम घेणार आहेत. त्यासाठी लक्षात घ्या, की लोकसेवा आयोगाकडून करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे भविष्यात लोकसेवा आयोगाकडून मोठी पद भरतीची प्रक्रिया राबवली जाणार आहे. आता ह्या सर्वच एक्झाम ज्या सरळ सेवेने काही एक्झाम व्हायच्या, काही एक्झाम MPSC ने घ्यायच्या. आता जर सगळ्याच एक्झाम जर MPSC कडे जाणार असतील तर मोठी काय होणार आहे रे, तर मोठी पदभरती होणार आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी जवळजवळ घोषणा केली होती की 2 लाखाच्या प्लस ज्या काय आहेत तर इथून पुढे आम्ही पदं भरली जाणार आहेत. त्यामुळे मोठी पदभरती जी आहे ती मोठी पदभरती असणार आहे. यासाठी लोकसेवा आयोगाची संपूर्ण फेररचना करण्यात येणार आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या अप्पर मुख्य सचिव व्ही राधा यांच्याकडे फेररचनेची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे आणि यासाठी फेररचनेची जबाबदारी सुद्धा सोपवण्यात आलेली आहे. आणि ही जी काही तुमची फेररचना होणार आहे, ही जी काही तुमची फेररचना होणार आहे तर ही राज्याच्या लोकसेवा आयोग आणि केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या कामाचा अभ्यास करून त्यांना फेररचना करण्याचे काम सुरू करण्यात आलेले आहे. म्हणजे आता निश्चित झालेलं आहे की 2026 पासून ज्या काही तुमच्या एक्झाम होणार आहेत त्या MPSC कडे जाणार आहेत. जर त्या एक्झाम MPSC कडे गेले तर लक्षात घ्या जास्तीत जास्त पदे येतील, शिवाय पारदर्शकपणे एक्झाम जी आहे तो तुमची पार पडली जाईल. जे विद्यार्थी निश्चित प्रामाणिकपणे अभ्यास करत आहात, दिवस रात्र मेहनत घेत आहेत, अशा विद्यार्थ्यांना यासाठी संधी भेटेल. लक्षात घ्या 2026 हे सुवर्ण संधी का म्हणतोय तर 2024 ला किंवा 23 चा विचार केला तर ग्रुप सी च्या जवळजवळ 8000 पदं आली होती. ग्रुप सी ची जवळजवळ किती पदं आली होती, 8000 पदं आली होती. आणि या 8000 पदांचा खूप साऱ्या विद्यार्थ्यांना फायदा झाला, कारण का याचं जेवढ्या जागा जास्त येतात तर तुमचं प्री असेल किंवा तुमचं मेन्स असेल याचं मेरिट सुद्धा कमी लागतं आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना संधी मिळते. म्हणजे ज्यावेळेस 8000 जागा आल्या होत्या त्यावेळेस जवळजवळ 96,000 विद्यार्थ्यांना प्रिलिम एक्झाम देता आली आणि त्यातल्या काही मुलांना मेन्स एक्झाम देता आली. लक्षात घ्या ग्रुप सी चा फायदा काय असतोय, बऱ्याच ज्या जागा तुमच्या भरल्या जातील यामधल्या बऱ्याच ज्या जागा भरल्या जातील त्या सर्वच्या सर्व जागा ह्या ग्रुप सी च्या असतील. कळालं, बऱ्यापैकी जागा ह्या ग्रुप सी च्या असतील. म्हणजे 2026 ची ग्रुप सी ची जी ऍड आहे ती सर्वात मोठी असेल, कारण याच्यापूर्वी ग्रुप सी ची जेव्हा काही पदं MPSC कडे आली, तेव्हा जवळजवळ 8000 जागांची भरती झाली होती. 8000 जागा एकाच वेळेस ची भरती झाली होती, ज्याचा प्रिलियमचा जो कटऑफ लागला होता तो फक्त 19 मार्काचा होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना 19 मार्क पडले अशा सर्व विद्यार्थ्यांना मेन्स देता आली. म्हणजे जर जागा जास्त आल्या तर त्याचा कटऑफ कमी लागतो, कटऑफ कमी लागला तर जास्तीत जास्त मुलांना मेन्स देता येते आणि सिलेक्शन पर्यंत जाता येतं. त्यामुळे ही सुवर्ण संधी आहे. जे कोणी अभ्यास करत आहेत त्यांनी अभ्यास चालू राहू द्या. तुम्हाला माहिती आहे ग्रुप बी असेल, ग्रुप सी असेल किंवा राज्यसेवा असेल, या सर्व एक्झामला अजून जो कालावधी आहे तो 5 ते 6 महिन्याचा कालावधी आहे. तर तुम्ही अभ्यास करत राहा. जे जे लोक खरंच मेहनत घेत आहेत, रात्रंदिवस अभ्यास करत आहेत, गावाकडून पुण्यात आलेले आहेत किंवा विविध सिटीमध्ये अभ्यास करत आहेत, या विद्यार्थ्यांसाठी 2026 हे सुवर्ण संधीच आहे. फक्त याला अभ्यासाची प्रामाणिकपणे जोड असावी. जे टंगल मंगल करणार आहेत यांच्यासाठी ही सुवर्ण संधी नाहीये. तर लक्षात घ्या, आत्ताच नुकत्या इलेक्शन पार पडलेलं आहेत, यातून पुढे जास्तीत जास्त जागा येतील म्हणून सांगता येत नाही. त्यामुळे जर 2025 तर आहेच, आता 2025च्या एक्झाम ज्या आहेत ते तुमच्या 10 ते 20 दिवसांनी होणारच आहेत. पण त्याचबरोबर 2025च्या नंतर जेव्हा 2026 येणार आहे तर 2026 हे तुमच्यासाठी बंपर जागांची भरती घेऊन येणार वर्ष असणार आहे. लक्षात घ्या, जागा खूप असणार आहेत, जास्तीत जास्त जागा ह्या ग्रुप सी च्या अनुषंगाने येतील. त्यामुळे जोरदार तयारी करा. त्याचं स्ट्रक्चर अजून आलेलं नाहीये, तर त्याची फेररचना आहे, त्याच्या बाबतीतल्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला आयोगाकडून वेळोवेळी कळेल. एक्झाम कशी होईल, कशा प्रकारे पार पडली जाईल, त्याचा सिलेबस काय असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला आयोगाकडून त्या त्यावेळेस मिळतील. त्याचे व्हिडिओ सुद्धा आपण तुमच्यासाठी घेऊन येऊयात. पण आता कामाला लागा, आता तुम्ही थांबू नका. आता जोरदारपणे तुम्ही काय करा रे, अभ्यासाच्या तयारीला लागा. लक्षात घ्या. त्यामुळे आता निश्चित झालेलं आहे की 1 जानेवारी नंतर ज्या काही एक्झाम होणार आहेत त्या MPSC कडे होणार आहेत. आणि मी परत एकदा सांगतो, जर ह्या एक्झाम MPSC घेणार असेल तर ह्या एक्झाम नक्कीच पारदर्शकपणे पार पडतील आणि जे विद्यार्थी प्रामाणिकपणे अभ्यास करतात त्यांना यश मिळेल. त्यामुळे जर अभ्यास करायला सुरुवात नसेल केली किंवा केली आहे पण टंगळ मंगळ करतोय, अशा सर्व विद्यार्थ्यांनी येणाऱ्या 6 महिन्याच्या कालावधीसाठी सिरियस असणं गरजेचं आहे. सिरियस असणं काय आहे, गरजेचं आहे. चला, त्याचबरोबर the infinity अकॅडमीने Combine ग्रुप बी व ग्रुप सी ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक नवीन बॅच आम्ही लॉन्च केलेली आहे. या बॅचमध्ये प्री असेल, मेन्स असेल किंवा मुलाखत असेल, या तिन्हीची तयारी करून घेतली जाणार आहे. तुम्हाला माहिती आहे PSI या घटकासाठी मुलाखत आहे, तर या मुलाखतीची तयारी सुद्धा आम्ही करून घेणार आहोत. एकूण 8 महिन्याची बॅच असणार आहे. ऑनलाईन प्लस ऑफलाईन स्वरूपात ही बॅच असणार आहे. ऑनलाईन प्लस ऑफलाईन स्वरूपात ही बॅच असणार आहे. एकूण 10 फॅकल्टी आहेत, त्या त्या विषयातल्या तज्ज्ञ फॅकल्टीकडून तुम्हाला मार्गदर्शन केलं जाणार आहे, जेणेकरून तुमचा प्रीचा स्कोर चांगला येऊन तुम्ही मेन्सला जाऊन तुमचं सिलेक्शन कडे तुम्ही कसे जाताल या अनुषंगाने या बॅचचं जे डिझाईन आहे ते डिझाईन करण्यात आलेलं आहे. ही बॅच 5 डिसेंबर पासून चालू झालेली आहे. ही बॅचच का जॉईन करायची, तर ही बॅच जॉईन करण्यासाठी 5 महत्वाचे मुद्दे आहेत की जे तुम्हाला सिलेक्शन कडे घेऊन जाणार आहेत. त्यातला पहिला मुद्दा आहे, स्टेट बोर्डचं रेकॉर्डेड बॅच तुम्हाला मिळणार आहे. जोपर्यंत तुमचं बेसिक चांगलं असत नाही तोपर्यंत तुम्हाला ऍडव्हान्स मध्ये तो सब्जेक्ट तुम्हाला कळत नाही. त्यामुळे जे स्टेट बोर्ड आहे त्याची रेकॉर्डिंग बॅच तुम्हाला मिळणार आहे, त्याची वेगळी पुस्तकं तुम्हाला वाचण्याची गरज नाहीये. आधी तुमचं बेसिक कंप्लीट करून घेतलं जाणार आहे आणि नंतरच तुम्हाला ऍडव्हान्स कोर्सकडे आम्ही घेऊन जाणार आहोत. त्यानंतर ऑल सब्जेक्टच्या प्रिंटेड नोट्स मिळणार आहेत. आमच्या ज्या काही नोट्स आहेत, आमच्या ज्या काही प्रिंटेड ज्या इथं नोट्स आहेत, जॉग्राफी असेल, हिस्ट्री असेल, पॉलिटी असेल, इकॉनॉमिक्स असेल, त्यानंतर सायन्स असेल, पर्यावरण असेल, मराठी इंग्रजी असेल, याच्या ज्या नोट्स आहेत या नोट्स तुम्हाला आम्ही देणार आहोत. याच्या ज्या नोट्स आहेत त्या नोट्स आम्ही तुम्हाला देणार आहोत. त्यानंतर जे टीचर्स च्या ज्या नोट्स आहेत ते PDF notes तुम्हाला मिळणार आहेत. डेली लेक्चरला 2 तासानंतर जे काही टीचर तुम्हाला बोर्डवर शिकवतात ती सुद्धा नोट्स सेव्ह करून तुम्हाला आम्ही देणार आहोत. क्लास टेस्ट सिरीज असणार आहे, सब्जेक्ट वाईज क्लास टेस्ट सिरीज असणार आहे. त्यानंतर शेवटी परीक्षेच्या शेवटच्या कालावधीमध्ये तुमची फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुद्धा घेतली जाणार आहे. परीक्षेच्या शेवटच्या कालावधीमध्ये तुमची फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुद्धा घेतली जाणार आहे. आणि यासाठी मेंटरशिप हा प्रोग्राम सुद्धा राबवतोय आम्ही डहाणे सर आणि the infinity team याच्या अंडर हा मेंटरशिपचा प्रोग्राम असणार आहे. या मेंटरशिपच्या प्रोग्राममध्ये तुम्हाला प्री असेल, मेन्स असेल, प्रत्येक सब्जेक्ट वाईज असेल, अभ्यास कसा करायचा, ग्रुप डिस्कशन कसं करायचं, तुमच्या गोष्टी काही गोष्टी तुमच्या निगेटिव्ह तुम्हाला वाटत असेल तर त्या पॉझिटिव्हली कशा करायच्या, या सगळ्याच्या अनुषंगाने ही काय असणार आहे आपली तर तुम्हाला मेंटरशिपचा प्रोग्राम सुद्धा या बॅचमध्ये दिला जाणार आहे. जर तुम्हाला या बॅचला जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही 9158479191 या नंबरला कॉल करू शकता, किंवा तुम्ही पुणे किंवा पुण्याच्या आसपासच्या परिसरात असाल तर तुम्ही 4th floor, Narayan chamber, near Narayanpeth police चौकी, नारायणपेठ, पुणे हा आमचा ऑफिसचा पत्ता आहे. या ऑफिसला तुम्ही नक्की व्हिजिट देऊ शकता. कळालं? त्यामुळे ज्यांना बॅच जॉईन करायचं आहे तर करा, जर अभ्यास होत नसेल तर नक्की तुम्ही ही बॅच जॉईन करा, कारण का खरंच 2026 हे वर्ष तुमच्यासाठी काय आहे, सुवर्ण संधी असणार वर्ष असणार आहे. ठीक आहे, थांबूयात. खूप खूप धन्यवाद.